त्या समितीने नगरपालिकेशी किंवा त्या सरपंचाशी संबंध साधला पाहिजे, असा कुठेही उल्लेख नाही. आणि आज ते त्या समितीलाच दोष देतात की त्यांनी ते सर्वे केला म्हणून ते असं झालं. हे योग्य वाटतं का? वास्तविक ज्यावेळी आपल्याकडे हा आराखड्याचा शासनाकडून आला त्यावेळी अभ्यास करणं हे गरजेचं होतं आणि हा अभ्यास करण्याची कुवत एकट्याकडे नसल्यामुळेच आजचं हे संकट आपल्यावर ओढवलेलं आहे. तुम्ही आज 9-9 मीटरचे रस्ते, वाडीवाडीवर 9-9 मीटरचे रस्ते काढायला शकता, ह्याचा अर्थ काय हो? तुम्ही जर वाडीवर 9 मीटर रस्ता काढला, आज त्या ठिकाणी बऱ्याच लोकांनी आपल्या जमिनी घेतलेल्या आहेत, 3 गुंठ्यासाठी लाखो रुपये तिथं ओतलेले आहेत. 9 मीटर रस्ता जर काढला तर त्याच्यातून त्या बिचाऱ्याची जमीन किती जाईल ह्याचा कोणी विचार केला आहे का? आणि गरज नसताना हा 9 मीटर रस्ता वाडी वाडीवर त्या आराखड्यात दाखवलेला आहे.
प्रत्येकाचं नुकसान होणार. विकासाच्या नावाखाली लोकांना भरवून टाकू नका, त्यांना योग्य ते मार्गदर्शन द्या. लोकांना विश्वासात घेऊन मग सभा किंवा आणि काहीतरी भरवून प्रत्येकाचा विषय सोडवावा असं माझं प्रामाणिक मत. ह्याच्यासाठी मी आमच्या टीमतर्फे जे या आपल्या आपण या ठिकाणी जे चांगल्या कार्यासाठी एकत्र आलो त्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
कुठेतरी कुठच्या कंपनीने सर्वे केला, कुठचा ड्रोन आला, अरे ड्रोन आला, कंपनी आली, हा नगर रचनाकार आले, ते कुठे बसले, काय झाले, त्यांनी कुठचे कलर कुठे टाकले. कलर टाकताना माझं म्हणणं असं आहे की फक्त हे जे कलर जे होते ते प्रगतीचे ब्ल्यू होते, येलो होते, ह्या ज्या जमिनी होत्या त्या काही ठराविक नगरसेवकांना ते कलर कसे लागले, किंबहुना इतर लोकांना का लागले नाही, हा सुद्धा एक संशोधनाचा ह्या प्रारूप आराखड्यातला भाग आहे. त्याच्यानंतर रस्ते फार आमच्या जुन्या मंडळीने.